शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे माझी सकाळची सुरुवात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि इथं माझं सकाळची आंघोळ वगैरे झाली, झाडझूड झाली. आता मी करत आहे तुळशीची पूजा. आणि छोटी तुळस ठेवून पाहिली, पण तिथं ना व्यवस्थित राहिली नाही, त्यामुळे मी परत ते कोळंबा तिकडे नेऊन ठेवलं आणि मोठ्या तुळशीची पूजा करायला लागले. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, त्यामुळे आता माझी रांगोळी वगैरे काढून झालेली आहे आणि देवपूजा पण झालेली आहे. आता मला ग म्हणायचं आहे गणपती स्तोत्र. आता मी गणपती स्तोत्र पटपट वाचून घेते, पण त्याच्या आधी म्हणजे महत्त्वाचं म्हणजे दुर्वा नेते मी गणपतीला. आणि खरं सांगू का, मला दुर्वा गणपतीला व्हायला खूप आवडत्या. माझ्या लग्नाच्या आधी विकत दुर्वा आणायची वीस रुपयाची, दहा रुपयाची आणि गणपतीसाठी व्हायची. तर इथं मस्त शेतीमध्ये दुर्वा, चला आपण गणपतीला दुर्वा वाहू. तर मस्तपैकी आपल्या मळ्यातली ताजी ताजी दुर्वा आणली मी वावरातली आणि मस्त इथं श्री गणेशाय नमः नाव लिहिलं रांगोळीनी. इथं देवपूजा झाली, महादेवाची शंकराची पूजा झाली आणि सर्वीकडे मस्त धूप दीप झाला. आणि आता महाराजांपुढे फोटो पुढे फुलं ठेवले, कारण हे फुलं ना खूप पसर म्हणजे खूप. श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकं भक्तावास स्मरन्ति आयु कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंड च एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवक्र चतुर्थकम लंबोदर पंचम षष्ठ विकटमेव च सप्तम विघ्नराजेन्द्र धूम्रवर्ण तटष्टकमः नवम भालचंद्र तु दशम तु विनायकम एकादश गणपती द्वादश तु गजाननम द्वादशेतानामानि त्रिसंध्याय पठे नर न च विघ्नभय तस्य सर्वसिद्धिकर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धन पुत्र पुत्र मोक्ष गतिम जपेते गणपती स्तोत्र षड्विमाते फल लभेतः सर्वस्मरेण सिद्धी च लाभते नत्र संशय. अष्टभ्य ब्रह्माभ्यस्व लिखित्वा समर्पयत तस विद्या भवित सर्व गणेश. तर ना इथं माझं गणपती स्तोत्र वगैरे वाचून झालं आणि मी अजून काही वाचन केलं महाराजांपुढे. स्वामी चरित्राचे तीन अध्याय पण वाचले, पण सगळं काही व्हिडिओ दाखवू शकत नाही. तर आता अवधूत चालला शाळेमध्ये आणि गणपती स्तोत्र माझं तोंडी पाठ आहे, पण कसं असतं एखादा शब्द चुकून जातो, कारण मला एवढं ते अवघड शब्द वाचता येत नाही, त्यामुळे मी पुस्तकात पाहूनच काही वाचन करत असते. आणि आता अवधूत चालला शाळेमध्ये आणि इथं माझं आता सकाळचं धुणं वगैरे धुतलं होतं मी, ते वाळत टाकून घेते. धुणं लवकर धुतलं होतं आज मी सकाळी, डब्बा केला दादूचा आणि लगेच धुणं धुवून घेतलं आणि स्वयंपाक पण झालेला आहे. तर ह्या गोण्या ज्या दिसत्या तिथं वाळत्या त्या त्या तिकडचं गुलाबामध्ये खाणं जे टाकलं होतं ते बाबांनी गोण्या गोळा करून आणल्या होत्या सगळ्या आणि त्या धुवून बाजार वाळ टाकलेले आहे पाण्यातून काढून, जेणेकरून याचा ना आम्हाला कागद शिवायचा आहे मोठा. आणि गोण्या पण कशाला पण काम येतं, त्याच्यामुळे त्या ना तिथं बंडल बांधून ठेवलं त्या बाबांनी गोळा करून घरी आणल्या, कारण आम्ही पण जातो तर लक्षात राहत नाही, कधी काही कामानिमित्ताने जातो पण मग लक्षात राहत नाही, कामच चालू राहता. तर ते आणल्यामुळे आता सर्व गोण्या एकत्र त्या कापायच्या आणि त्याचा मोठाचे मोठा असा मस्त कागद शिवून घ्यायचा. कागद कशाला पण काम येतो, गहू वाळवायला, बसायला, उठायला, कशाला पण कामं येतो. त्याच्यामुळे आम्ही खाण्याच्या गोण्या सहसा वाया घालते नाही, त्या उपयोगीच करतो काहीतरी. आणि इथं माझं सकाळचं धुणं वगैरे धुवून झालेलं आहे. चला सकाळची देवपूजा वगैरे झाली आणि स्वयंपाक झाला. माझं घरातलं सगळं काम व्यवस्थित आवरलं जिथून तिथून.
धुणं भांडे सगळं आवरले, पण आज आमच्या घरी पाहुणे येणार आहे. माझ्या माहेरचे कोणी येणार आहे, तर कोण येणार नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेल का कोण येणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि इथं चालू होतं टी व्हीमध्ये कीर्तन, कारण ना मी सकाळच्या म्हणजे सकाळी काम जेव्हा आवरत असते तेव्हा देवाचे अभंग गा भजनं किंवा रामरक्षा कीर्तन असं लावून देते, कारण चांगल्याच गोष्टी मग आपल्या कानावर पडतात आणि स्वयंपाक पण आपला होत असतो. तर इथं मी ठेवला होता चहा, कारण आज आहे मला उपवास, त्याच्यामुळे मला चहा प्यायचा होता. आणि त्याच्यानंतर माझी खिचडी झाली, मी थोडीशी खिचडी आता फराळ करून घेते. आणि पाहुण्यांसाठी स्वयंपाक पण चालू आहे इकडं. त्यांचा आवडीचा मसाले भात, कढी, भजे आणि आपल्या घेव.
कोणाला?
तर आता आमचे सगळे सिन्नरची फॅमिली आलेली आहे. माझी आई, बहीण, बहिणीचे पोरं आहे, ही माझ्या दाजींची आई आहे, मोठे दाजी आहे, सर्व. त्यांना आज हॉटेलला सुट्टी ना, त्यामुळं मग ते आले आज इथं.
आवाज नंतर टाकतो
तर मग त्यांच्यासाठी स्वयंपाक करून राहिले मी आता.
असं कर चालू हो.
दाजी ना मी गहू भिजत टाकले, मला संध्याकाळी खीर करायची.
सांग ना हे कोण आवाज नंतर टाकते का लगेच टाकते?
ना गव्हाला मीठ आणि पाणी लावून सकाळचं ठेवून द्यायचं नंतर छान.
ए भक्ती,
आणि मग आहे ना
भक्ती का
ते नंतर काय चालू?
कप्प्याच्या किती ताटल्या घेतल्या का?
एवढे
तर माझी मोठी बहीण खूप दिवसांनी आली होती, मग मी त्यांच्यासाठी स्वयंपाक करून ठेवला होता. आणि काही फक्त बाकी होते भजे गरम गरम, तर भजे केले. कढी, भजे, पोळी, मसाले भात, घेवड्याच्या शेंगा, लोणचं आणि सर्व मी इथं क करून ठेवलं होतं, कारण ते बोलले होते की साधा स्वयंपाक कर, त्याच्यामुळे मी साधा स्वयंपाक केला. आणि सगळ्यांचं असं मस्त पोटभर जेवण झालं होतं. तर छान त्यांनी आता सगळ्यांनी जेवण वगैरे केलं, कारण उपवास कोणालाच नव्हता, मलाच फक्त होता. तर मी खिचडी खाल्ली होती सकाळी. आणि भक्तीला पण खूप आनंद वाटत होता कोणी जर आलं तर, कारण आमच्या मळ्यात सहसा कोणी एवढे येत नाही आणि आलं तर मग आम्हाला बरं वाटतं असं कोणी पाहुणे वगैरे आल्यावर. ही माझ्या बहिणीची सासू, मोठ्या ताईची, आम्ही तीन बहिणी, ही सगळ्यात एक नंबरची माझी बहीण. बाई आपल्या घरी कोण आलं आज? कोण आलं पटकन सांग. कोणची दीदी आहे?
मावशी मावशी आली. मावशी म्हण.
नाही तेव्हा नाव का नाही आता बाई बोला ना.
दीदी दीदी म्हण.
जानू दीदी, वैष्णवी दीदी आली हा ना, ताई मावशी, आई, शिनाची आजी, जयेश दादा हा ना.
हा ना. हा.
कोण कोण आलं? सगळे आले ना? हम्म. त्यांना राहून द्यायचं की मुक्कामी? का बरं घरी काढून द्यायचं
हे पाय पाहिलं का?
आम्ही राहणार आहे तुमच्या इथं आज.
नाही का? तुम्ही राहा ग, इथंच राहून घ्या आज.
भक्ती, आम्ही इथं राहणार आहे आज. राहू ना, राहू ना इथं.
आम्ही एवढे राहणार आहे इकडं. राहू ना.
आम्हाला झोपून द्या इथं.
आणि जेवण वगैरे झालं तर माझी आई ऐका ना, तर ती लागली भांडी घासायला. मोठी ताई पण भांडी घासायला लागली, त्यावर मी घर झाडून पुसून घेतलं. आता ह्या पोरी आल्या पॉली हाऊसमध्ये फोटो काढायला, तर बघा कशा मस्त फोटो काढून राहिल्या, स्वतःचेच काढते.
कधी चावते की तिथं म्हणत होते लाचाड पाहायला गप्प हेच घालून आलो मी.
आणि इकडं माझी दाजी आणि ताई पण फोटो काढायला आले,
हा हम्म फिरायला आले.
फिरायला पण आले आणि फोटो पण काढायला आले. आणि भक्ती रुसली आहे, तिकडं लांब बसलेली आहे.
हा ना, ती ये ना. चाल ग बाई, चल आलो आमच्या
चल भक्ती चल, आम्ही चाललो बाहेर, काका त्यांना जायचंय, चल पटकन.
ते माझी शूटिंग काढ.
ये बाई काढते ताई मावशी जाते संगोल फिरवय.
जाय तिच्या.
हा चल ताई मावशी येऊ राहिली.
नाही तुझ्या सांगते.
माझे सांगा का?
हा वैष्णवी यांची शूटिंग आहे का दोघीची?
बरं ठीक आहे, माझ्या संग. वैष्णवी चल. आणि इथं मी माझ्या बहिणीला ना साडी दिली, कारण ती खूप दिवसांनी आमच्या घरी आली होती, त्याच्यामुळं ना एक साडी होती माझ्याकडं, तिला आवडली होती, कारण मी त्याची घडी काय मोडली नव्हती. तिने व्हिडिओमध्ये बघितली होती ती साडी, तर तिला आवडली, तर मी लगेच तिला ती साडी देऊन टाकली. आणि मी सांगत होते का ही माझ्या ताईला मी साडी देऊ राहिली, पण टी व्हीचा आवाज चालू होता त्याच्यामुळे मला आमचा आवाज घेता नाही आला. तर छान अशी मस्त साडी आहे. आणि मी निळी साडी का घातली होती, रील्स काढायची होती थोडीशी, दोन तीन फोटो ते काढायचे होते, त्याच्यामुळे मी माझी निळी साडी घातली होती. आणि इथं आता त्यांची जायची तयारी झाली, तर दाजी माझे ना गाडी धुवत होते, म्हणजे पुसत होते वल्ल्या फडक्याने, तर त्यांना मी पाणी वगैरे दिलं, कपडा त्यांचा होता. ए आता जानू दिदी त्या घरी चालले आहे आणि आता मी त्यांना रस्त्यापर्यंत सोडवते आणि काका मागून येऊ राहिले गाडी घेऊन. तर जान्हवी परती आहे बघ बाई आमच्या घरी, हां भक्तीला भेटायला.
येईल.
आमची भक्ती आज झोपली सुद्धा नाही, तुम्ही येणार होत्या तर.
हा ना, तिला झोपून
नाही राहिला. चला मॅडम.
एक पिशवी होती ती अं, गाडीत ठेवली.
बघा आमच्या वैष्णवीला मळ्याची एवढी सवय नाही, पण ती आली बरं का. ती आमच्या इथं लय कंटाळा करते यायचा. ती किती वर्षाने आली, दोन वर्षाने आमच्या घरी आली.
तशी मी राहते. लक्ष शांत तशी मी खाली बघ.
गप बस, सांग ना मग कधी सांग व्हिडिओ. अगं नाही, जानीला थोडी सवय, जानी माझ्या का पहिले लहान होती ना, आठ दिवस पंधरा दिवस राहायची, पण वैष्णवी कधी राहिलेली नाही. हा ना वैष्णवी, राही ना पण.
नको आता पुढच्या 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 टाकू.
Bye bye
चालेल.
bye bye
अजून किती करायचं बात
bye bye, या परत. बरोबर बसले का एवढे जण?
हा हा.
बारीक पोर येतात आहे.
Bye
एखादा बारीक बसतं त्याच्यामध्ये.
Bhakti, bye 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 तर या काय, बाय बाय.
Bhakti bye कर लवकर. हां चला आता पाहुणे वगैरे गेले. एक बॉक्साची ऑर्डर आली होती, कालचा माल तो सकाळी दिला, मग आता ताजा खुडून दिला आणि पॅकिंग वगैरे केली. तर बंडल कमी आला होता, म्हटलं चला आता एक बंडल मी काढून घेते. आणि आता संध्याकाळच्या परत स्वयंपाकाची तयारी. आणि जिप्सो उद्या परत खुडायला लागणारच आहे, पूर्ण असा उमलून गेलेला आहे. तर उद्या तर संध्याकाळी आलो होतो आम्ही सुखसागर इथं जेवण करायला. प्रियाताईचं त्यांचं चाललं होतं का जावं आपण, तर आम्ही त्यांच्यासोबत आलो होतो. ते दोघं ना आम्ही दोघं मुलं होते. भक्ती भक्ती वल्ल पाय खाली, मस्त आहे ना इथं. भक्ती भक्ती. तर आम्ही इथं आलो दिंडोरी रस दिंडोरी रस्त्याला सुखसागर त्या हॉटेलमध्ये जेवण करायला. तर अचानक प्लॅन ठरला होता, त्या प्रियाताई म्हटलं चला, मग आम्ही आलो आणि पोरांना पण आणलं इथं. बसती म्हण का सूप सूप प्यायला हे म्हणलं.
हे बघा.
आपको बात मालूम है.
मा.
नहीं बाबा, मेरा भी नहीं नहीं एडजस्टमेंट सबको
ह्याला काय प्रॉब्लेम आहे?
तू का बरं खात नाही रे?
इधर से तो भी क्या होगा ना.
मला नाही आवडत.
हम्म, चलो ठीक है.
लागत तवा होता. तर आम्ही इथं जेवणाच्या आधी सूप प्याय सगळ्यांनी सूप घेतलं आणि भक्तीला सूप आवडतं, कारण आमच्या ज्या दिराचं आणि ते लग्न झालं होतं आणि त्या टायमाला हे सूप तिथं होतं, तर त्यांना आवडलं होतं. त्यामुळं मग इथं पण आम्ही सूप ऑर्डर केली आणि दादूला तर नाही आवडत, पण भक्तीला आवडतं, मिस्टरांना पण आवडतं. आम्ही सगळेजण आता सूप पिऊ आणि त्याच्यानंतर आम्ही जेवणाची ऑर्डर देणार आहे. तर प्रियाताईंनी पण सूप घेतलं आणि त्या पण आता सूप घेऊ राहिल्या. तर या आमच्या गावात चना कोलीवाडा आलेला आहे आता.
संपत आलं, चालेल, मी खायला. एकदम मस्त क्रंची क्रंची दरे.
क्रंची क्रंची क्रिस्पी क्रिस्पी घ्या तुम्हाला पहिले माणसांना.
हातानंच खाय.
तर चना कोलीवडा खाल्ला आणि चना कोलीवडा खूप छान असतो. आणि आता इथं आमची भाजीची ऑर्डर आली होती, पनीर अंगारा, आणि आम्ही आता जेवण करायला स्टार्ट केलं होतं. आणि भक्तीसाठी ना पोळी येत होती, तर पोळीसाठी मी भक्तीला थांबवलं होतं, कारण तंदुरी ही तांदळ गव्हाची आहे, पण तरी पण थोडीशी आम्हाला कडक वाटली पातळ, त्यामुळं भक्तीसाठी मी पोळीच मागवली. आणि भक्तीला बघा इतकं छान वाटायचं ना, मस्त अशी क्यूटमध्ये बसली होती छान. आम्ही आता इथं सगळ्यांना वाढून घेतलं आणि आता आम्ही जेवण करायला बसतोय. तर बघा आता भक्ती पण मस्त जेवण करायला बसली आणि मस्त मांडी घालून बसली घरच्या वाणी. आणि मस्त तिच्या हातामध्ये छोटीशी ताटली दिली, तिच्या तिच्या हाताने पोळी आणि भाजी ती खात होती. आणि भक्तीचं जेवण पण झालं बघा आणि आता उभी राहिली. आणि तिथे एक भाऊ होते, म्हटलं त्यांना म्हटलं आमची थोडीशी व्हिडिओ काढतात, त्या भाऊने आमची व्हिडिओ काढली. तर इथं ना बदाम शेक मागवलं होतं, तर मिस्टरांना आणि वैभव भाऊला प्यायचं होतं दोघांना, आणि भक्तीला पण ते ती पण पिऊ राहिली. पण भक्तीला खोकला असल्यामुळं आम्ही पोरांना आईस्क्रीम वगैरे काही घेत नाही बाहेर गेल्यावर, सहसा बरं नसल्यावर. पण तिला बदाम शेक आवडला होता, त्याच्यामुळे मग ती भीत होती. तरी पण तिचे पप्पा बोलत होते का सर्दी वगैरे होईल. तर चला आता आमचे जेवण वगैरे झाले, आता आम्हाला निघायचं आहे घरी. रात्रीचे दहा वाजले होते, म्हणजे साडे दहा होत आले होते. तर चला आता इथंच व्हिडिओची एंड करते, परत भेटेल तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय, शुभरात्री. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगत जा, आणि तुमच्या सांगण्यामुळे मग मला पण बरं वाटतं आणि व्हिडिओ काढायला पण बरं वाटतं, कारण मी पण व्हिडिओ काढण्यासाठी खूप मेहनत झा होत घेत असते.